शरीराची होया माती माती, शरीराची होया माती,
होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती,
शरीराची होया माती माती, शरीराची होया माती माती, शरीराची होया माती,
माती, शरीराची होय माती, माती, शरीराची होय माती.
कोणी नये ती सांगाती, कोणी नये ती सांगाती, शरीराची होया माती माती, शरीराची होया माती माती, शरीराची होया माती,
शरीराची होय माती, माती, शरीराची होय माती.
माती.
तुकोबाराय सांगतात, शरीराची होय माती माती, शरीराची होय माती, कोणी न येती सांगाती, शरीराची होय माती. मला सांगा, कितीतरी काजू बदाम खाल्ले, कितीतरी फळं खाल्ले, तर शेवटी या शरीराची मातीच होणार आहे. पण फरक एवढाच राहील महाराज. मला सांगा, कमी खाल्लं तरी देह जाणार आहे आणि जास्त खाल्लं तरी जाणारच आहे. मला सांगा, जास्त खाल्ल्याने देह जाणार नाही का? फरक एवढाच राहील की ज्या ठिकाणी चौघ जण लागतात ना, त्या ठिकाणी आठ जण लागतील, एवढाच फरक आहे. म्हणून एक ना एक दिवस सगळ्यांना जायचंच आहे. खरं पाहायचं म्हटलं तर आपण जन्माला एकटेच येतो आणि एकट्याला जावं जायचं आहे. भाग्य घेऊन येतो आणि कर्म घेऊन जायचं आहे. सांगेल मी तुम्हाला, तुकोबाराय सांगतात, क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. तुकोबाराय सांगतात, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. म्हणून जीवन पुन्हा पुन्हा नाही रे, आलोत ना एकमेकांशी चांगलं वागा, त्या भगवान पर, परमात्म्याचं नामस्मरण करा, नामचिंतन करा आणि एकच करा. काय करा? क्षणोक्षणाहाची करावा विचार, क्षणाक्षणाला विचार करा. यासाठी तुकोबाराय म्हणतात क्षणोक्षणाहाची, कारण तुकाराम महाराजांनी जास्त विचार केला नाही, जास्त आयुष्य थांबले नाही. त्यांनी गाथा तयार केला. कशातून? माथ्यातून गाथा तयार केला तुकोबारायांनी. अगोदर जगाचा अनुभव घेतला, तो अनुभव आपल्या माथ्यामध्ये साठवला आणि माथ्यातून गाथा तयार केला. याचं नाव पडलं तुकाराम गाथा. असा असणारा तुकाराम महाराजांच्या गाथ्यातला अभंग आज मी मुद्दाम घेतलेला होता. कशासाठी? तुम्ही विचार केला पाहिजे. आता काही काही लोक म्हणतील आम्ही विचार करू, पण कशाचा करायचा? काही काही लोक ना कोणता पण विचार करतात, कोणता पण, पण कोणता पण विचार करू नका. एकच विचार करा, भगवंताची प्राप्ती कशी होईल हा क्षणोक्षणी विचार करा.
सारा सार विचार करा उठा उठी, सारा सारा विचार करा उठा उठी, सारा सारा विचार करा उठा उठी, सारा सारा विचार करा उठा उठी, सारा सारा
जय हो.
तर तर विचार करा उठा उठी, तर तर विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे.
विचार, सारा सारा विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे, हे नाम धरा कंठी विठोबाचे,
विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, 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 विठोबाचे.
विठोबाचे, विठोबाचे, विठोबाचे.
कोणता विचार करायचा? सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. एवढाच माणसाने विचार करायचा. हा विचार करूत करताना तुम्ही करावंच लागेल. तुकोबाराय सांगतात जो कोणी विचार करणार नाही त्याचं आयुष्य असंच आलं आणि असाच गेला, असं त्याला म्हणतात तुकोबाराय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
हा देह नाशिवंत आहे, जाणार आहे, काळ याला खाणार आहे, कारण टपून बसलेला आहे. मी अगोदरच सुरुवातीला सांगितलं, ज्याप्रमाणे एखादी मांजर जशी उंदरावर टपून बसलेली असते ना आणि अवचितच झडप घालते, त्याचप्रमाणे हा जबडा काळ आपल्यावर टपून बसलेला आहे. का मला सांगा, काळ नेण्या अगोदर तुम्हाला फोन करणार आहे का? म्हणणार आहे का पसारा बांधून ठेवा मी पाच मिनिटात येतो? म्हणणार आहे का? नाही म्हणणार. कधी कोण जाईल क्षणाचा सुद्धा भरोसा नाही. मग काय केलं पाहिजे? तिसऱ्या चरणामध्ये सांग.
संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी
आवडी
संत संत समागामी संत समागामी धरावी आवडी,
आवडी.
आवडी संत समागमी धरावी आवडी, मागामी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी.
संत समागामी धरावी आवडी, संत समागामी धरावी आवडी, संत समागामी धरावी
करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
अंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, जाणार सकळ, जाणार सकळ.
देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
काय म्हणतात तुकोबाराय? संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. संत समागम धरावी आवडी. देह जाणार आहे, मग काय केलं पाहिजे? संतांच्या संगतीत गेलं पाहिजे. संतन के संग लागरे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगी. किंवा संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळवा श्रीपती येणे पंथे. संतांच्या संगतीत गेलं पाहिजे. आणि ज्या वेळेस माणूस संतांच्या संगतीत जातो ना, नक्कीच त्या माणसाला देव भेटतो.
तुकाराम महाराजांनी आधी संतांची संगत केली, देवाला पाहायला गेले आणि स्वतःच विठ्ठल स्वरूप होऊन बसले. असे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय. म्हणून संतांची संगत केली पाहिजे. अरे आपण देवाचं भजन करतोय यात नवल नाही बाबा, तर देवानं आपलं भजन केलं पाहिजे. एवढी भक्ती करा. एक छोटंसं गाव आहे वृंदावनामध्ये बनारस म्हणून. त्या गावामध्ये एक महिला भक्त आहे. दोन अक्षरी तिचं नाव आहे. तिच्या नावाला वेलांटी नाही, उकार नाही, दोन काने आहेत आणि त्या दोन कान्यामध्ये तिचा काना लपलेला आहे. पहिल्या अक्षराला काना आणि दुसऱ्या अक्षराला काना. नाव काय तिचं? मोठ्यानं सांगा. ओ देशपंडी, मोठ्याने सांगा नाव काय? राधा. अहो ती देवाचं भजन करते.